नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचा चहा पाणी नाश्ता झाला असेल. आता माझा आज आहे सोमवार. आज मी आहे एकटाच आणि बसलो आहे जरा. आज एकटाच आहे. आई गेली ह्याला, इथं मंदिर आहे पाठीमागं. आई गेली मुंबईला, त्याच्यामुळं उठायला पण उशीर झाला. त्याच्यामुळं मला पण करमना. परवा दिवशी गेली आई, पण काल दिवसभर मी येरमाळ्याची जत्रा होती, तुळजापूर येरमाळा, <clears throat> Manoj भाऊबरोबर तिकडे गेलतो आणि यायला उशीर झाला. मग इथलं आमच्या गल्लीतल्या गावातली बरीच जणं टेम्पोच असतो त्यांचा, मग ते सगळ्यात जावं लागतं. मग आता ही भांडी नेली होती ना आपली घरची काय इथली काय, मग आता ते इथे ठेवले ती. मग म्हणलं आता धुवून द्यायची ती भांडी, लय काम आहे. पण इथं पत्रावळ्या हे शिल्लक राहिलेले आहे ते अजून भांडी पडले ह्या बोचक्यात भांडी आहे ती. ही कागद हे नेलेला आहे, घडी घातलेली. ही मंडप आहे, इथं मंडप द्यायचा आहे. ह्या पिशवीत मंडप हॉल नेलेला होता सावलीसाठी, हे मंडप द्यायचा आहे. इकडं भांडी एवढी घासायची पडले ती या. तिने भांडी धुवायची ती सगळी अजूनही. ह्या बोचक्यात पण आहे ती भांडी, गेलेलं स्वयंपाक केलेली तशीच भांडी आहे ती. मंडप नेलेला द्यायचा आहे. अजून भांडी धुवायची पडले ती तशीच. ही मंडप नेलेला कुमार दादाचा, सावलीसाठी नेला होता, मग आता हे द्यायचा की. कुठं ती कुठेतरी वाडीला एसटीला बसली होती बाबा, तिकडे गेली. एसटीच्या तिकडे होती, मग आता कुठे गेली काय माहिती. ते आमची चुलती गेली कुठे विचारत होती, पण मी म्हणलं एसटीला तर बसलेली दिसली, मग आता कुठे गेली काय माहिती. तर भरपूर काम आहे अजून मला. आज स्वयंपाकाचं अजून काही नाही. आई सोमवार मला, आणि आई गेल्यामुळं मला पण कसं तरी करमना. आईचा काल बहिणीचा फोन येत होता, पण तिथं नेटवर्क रेंजच नसायची तिथं. दांडे न्यायचे तिकडे, दांडे आहे त्या मंडपाला झाकायसाठी ठोकायसाठी नेलेल्या. ते लोकांचं नेलेलं काय काय सामान आहे ते देऊन टाकावं लागतं ना सगळं, म्हणजे आपल्याला परत मागायला तोंड राहतं सगळ्यांचं दिलं म्हणजे. मला बी आज काय सोमवार नाही, स्वयंपाक नाही, काय नाही. आई गेल्यामुळं कर मला मुंबईला मला.
सगळ्यांनी झाला का स्वयंपाक? होय. हो का मित्रांनो, आम्ही आता भांडी घासायला लागले. आम्ही दीर भाऊ दोघं जण मिळून. ती देवाला गेलेली भांडी आहे ती कालची सगळी. आता वाळू कुठं घालायची बा एवढी भांडी? खडीवरच घालाय हे का नाही? हो का, ह्याच्यात आहे साबण आणि निरमा, मी सगळ्या गावात हुडकतोय. गावला नाही मला कुठे गेला पण आणतो. आमची आई गेली की मोबाईल आता मला तर करमनाच. म्हातारीला बी करमते का नाही कोण असतो. त्या म्हातारीला वाटतं मलाच म्हणते ती काय. त्या म्हातारीला कशाला काय म्हणते मी? परवा दिवशी गेलतो की. हा. देवाला गेलेलं भांडे आहे ती. हा. देवाला गेलेलं कालची भांडी आहे ती.
होय. आणि कुठे गेली मला कुठे गेली रे?
एसटीला होती, मग कुठे गेली काय माहिती.
हा.
एसटीला होती तिकडं.
होय.
मग कुठे गेली काय माहिती.
होय, जाऊ दे. जाता येता येतो येतो तुला मकाचा भाव काय कळला का रे? नाही, मकाचा नाही.
काय माहिती, आम्ही कवा जात बी नाही तिकडं, आणत बी नाही, काय तर प्रश्नच पडत नाही की.
कुठे गेली वणी सांगते?
मोबाईलला गेली या.
अगो बाई हा.
आता जत्राला यायची, आता नाही तर.
बर, जाऊ दे, जाऊ दे.
ती सामान बी तिकडे नेऊन ठेवायचं आता घातल्यावर.
कोण आत्या गेल्या का?
हा, आई गेली मुंबईला.
कोण आलं काय?
हा, जनाबाई चालते न्यायला.
घासणी मवाळल्याने का झाली वही? मी त्या ह्याच्यातनं बघून आणली होती दोन महिन्याला शिरा करायला, भाजी करायला. काल काय आईला फोनच केला नाही का? तिथं फोनच लागत नव्हता आता. काय काय कणिक वाळलेलं निघ नाही का?
हो का मित्रांनो, एवढी भांडी घासून काढली ती ही निघता निघत नव्हती, लई काळी भांडी होती. हो का, अशी एवढी भांडी घासली ती ही सगळी. जीव दमून गेल्यासारखं झालं आता. आता त्या घरात आहे थोडा राडा अजून, तेवढा काढतो इकडं. जीव दमला आता, अहो खरंच दमला जीव. इथं काय आहे? एवढं सामान आहे बघा इथं. गॅस घासायचा आहे आणि पिठाचा डबा एवढा आहे इथं घासायचं आहे आता. आई पण मुंबईला गेली. मग म्हणलं सगळी भांडी जी घासून ठेवायची होती, तिकडे न्यायची होती, ती घासूनच न्यावी म्हणलं. परत बी नेणं होत नाही, घासणं होत नाही, म्हणून काढलाय राडा. आता सगळा राडा झाला इथला सगळा. ते गॅस पुसायचा एवढा अजून गॅस राहिलाय घासायचा. ह्यातलं झालंय सगळी, थोडी भांडी राहिली ती एवढीच आहे इथं. एवढी मी आईला खायसाठी ठेवली होती, पण आता आई गेली मुंबईला, मला बी काही कर्म नाही. म्हणलं ही भांडी काढावी धुवून. आईचा फोन येऊन गेलाय, मला माहित नाही. आता करतो मी, आंघोळ करायची आहे मला अजून. लई धुरळा बसला इथं. आता गॅस ही तिकडंच नेऊन ठेवणार, तिकडं स्वयंपाक ही करणार माझ्या एकट्यापुरता. ते आम्ही घर वापरायला घेतले त्यांच्या इथंच. शेंगदाणे कुटाची भरणी रिकामं झाले आता. बघू आता मला लागलं तर आणीन मी. तेल पण उगं थोडं आहे, मला लागायचं तर आणीन. आता आई काय महिनाभर येणार नाही, त्याच्यामुळं.
गॅस बिन ती बी काढतो पुसून. लाईट गेली या. गॅस पण आता तिकडे नेऊन ठेवतो धुवून. आणि आईनं मला त्या दिवशी मुंबईला जाताना सो पैसे तर दिलते, तुम्हाला तर माहित आहे मला पैसे दिलते ती, पण त्याचं मी काय केलं, आता आम्हाला काय भाऊ वारल्यामुळं नारळी फोडायचं नव्हतं, काय नव्हतं. मग 60-70 रुपये होतं, मग त्याचं मी देवाला आपलं 11-11 रुपये ओवाळलं, असं केलं. आता आईला फोन करीन आंघोळ केल्यावर, करमते का नाही काय माहित काय झालंय तिला आता तिकडे. मला म्हणली माघारी असतो घर बांध बघ. आता महिन्यात होतंय का हो लगेचच एका ह्याच्यात महिन्यात? पाण्याचं टेन्शन, पुन्हा पैशा पाण्याचं टेन्शन. आणि विशेष म्हणजे गौंडी येत नाही ते लवकर टायमाला. ते आमच्या चुलत भावाचं किती दिवस झालं बांध, 4 महिने आमचं भाऊ वारलं तेव्हापासून बांधकाम चालू आहे, अजून फाउंडेशन लेवल बी आलं नाही.
गॅस बी तिकडे नेऊन ठेवतो. पिठाचा डबा धुवून ठेवतो तिकडंच. लय धुरळा बसते बा. पीठ बी नाही काय ठेवलं, पीठ बी संपले ते सगळे. उडवून टाकलं पीठ. म्हणलं मला एकट्याला, मी कुठं सारखं बाहेर असतो आणि कुठं उडायचं बी नाही पीठ. आपल्या फॅमिलीमध्ये योगेश भाऊ डबा वापरू नका, पण आता हे नवं घर बांधलं का मग नव्या घरात नवंच डबं घ्यायचं. हे जुनं नाही आता तवर काय आपलं होस तर राहून द्यायचं, कारण असं घेतलं धुरळा लय बसतंय व. काय ते धुरळ्याला कळतच नाही. तुम्ही म्हणसाल इथं घरातच पाणी सांडलंय, घरच पाडायचंय आता, त्याच्यामुळे पाणी सांडलंय, इथंच धुलंय. या तर मित्रांनो, आता आईचा हातरा पांघरायचा आहे, ते बी पिळून टाकतो, म्हणजे घड्या घालून ठेवतो, म्हणजे जत्राला टेन्शनच नाही. आमची जत्रा असते मे मध्ये. झालंय आता सगळं. आता धुणं बी टाकतो तेवढं पिळून शाने. नुसतं पिळून टाकणार आहे निरम्यात घालून. भांडी झाली धुवून, कपडे झाले धुवून काढले त्याचे कपडे. रगन सतरंजी. झाले धुवून आता कपडे आकडी श्रावणी.
झाले कपडे, भांडी झाली ती. आता आंघोळ करतो, लय दमून गेलाय जेव्हा सोमवार अजून काही खाल्लं नाही, काय नाही, दमला जीव नसतं आता. आता दुपारच्या 2 वाजले ते आणि मी आता आंघोळ केली. आता माझं सगळं काम झालंय. आताशी आंघोळ केली. आज काय सोमवार आहे. तर मनोज भाऊचा फोन आलता, गाण्याला जायचं देवाच्या, या तिकडं म्हणून सोमवार सोडायलाच. तर हो का, हे सगळं घरातलं सगळं झालंय बघा, काय सुद्धा नाही हो का, मोकळं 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 घर झाले. लय दिव दमून गेला. आईची हातरा पंगराची कपडे धुली, भांडी घासली, काल देवाला नेलेली होती. ह्या घरातले बी सार देवाला गेलतो म्हणून, आणि ह्या घरातलं बी सगळं धुवून भांडी बिंडी सगळं तिकडं घासून ठेवले ती. आई मुंबईला गेली, <clears throat> मग ते हातरा पांघरायचं आईचं बी धुवायला येतच नव्हतं. आता सगळं झालंय धुवून करून. अजून पोटा पाण्याला काय बघितलं नाही, चहा सुद्धा पिलं नाही अजून. पण असं जीव दमून गेलाय आता, कारण केल्याशिवाय भाग नाही, कारण इथं करायला बी कोण नव्हतं, मलाच करावं लागतंय. तर आता ती देवाला नेहल ती पळपूट बेललं बायांनी, मग ते आता भांडी देऊन येतो, कपडे आहे ती परत काढतो ना, मग थोड्या वेळाने निघतो. मनोज भाऊ म्हणलं या 5 वाजेपर्यंत, म्हणजे गाण्याला जायचं आहे तिकडं मग. तर बघा घर सगळं रिकामं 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 झाले. हे बघा काय सुद्धा नाही घरात आता. आता फक्त हे आमच्या भाऊचा फोटो आहे, ते पण भाऊचा फोटो तिकडे नेणार आहे आता मी. हे पिशवीत फोटो ठेवलेला आहे काढून भाऊंचा. आणि हे सगळं मोकळं मोकळं झाले घर बघा. आता हे बघू JCB कधी लावते ते आमचे चुलत भाऊ. ही भाऊचा फोटो राहिला ह्या पिशवीत. हे फोटो आता असं पिशवीत फक्त मासिकालाच काकाने काढायला सांगितलंय. कोण सुद्धा नाही आता इथं. मला तर कर्म नाही, आई पण मुंबईला गेली, काम पण लय थकलो काम करून. तर पसारा सगळा नेऊन ठेवलाय, सगळं झालंय आता. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं मला काम पण भरपूर आहे. तर आता ती भांडी पण देऊन येतो तेवढी. पाण्याचा झेर आता काय मला एकट्याला एक पाणी किती लागतंय म्हणा, आणलं की होतंय, पण देऊन टाकतोय भांडी हे. तर मित्रांनो थकून गेलो दमून, आणि आई नसल्यामुळं मला करमना पण आणि काम पण लय काढलं आज, त्याच्यामुळं कुठलंच काय. तर हे बघा ही भांडी घेऊन चाललो द्यायला. आई गेली मुंबईला म्हणून मला बी करमना, काम बी आज आईची हातरा पांघराचे कपडे बी हो का इकडे धुवून टाकले ते हो का इथं. म्हणलं लोक ही सगळी आईच्या हातरा पांघरायचे कपडे धुवून टाकले ती. रग, लेफ्ट, ही शाल, चटई आहे त्या खाली त्याच्या. म्हणलं आई नाही तर आता ही धुवून ठेवली म्हणजे आई यात्रेला येईल, मग धुवून ठेवली तर बांधून ठेवीन परत मग. तर का असं लय काम होतं ना, आई करमना मला गेल्यामुळं. बघ आता आईला फोन येऊन गेलाय, फोन करतो आईला, काय म्हणते काय बघतो. आज काम लय. 2 दिवस देवाला गेल्यावर काय वाटलं नाही, <clears throat> पण आता आज उदास वाटायला लागलं. चला मग मित्रांनो, कसं ब्लॉग वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.